आपण या ठिकाणी पाहू शकतो मधुकर पोखरकर नावाचे या ठिकाणी शेतकरी आहेत त्यांची ही कांदा चाळ आहे आणि हे दुसरेही शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी आहेत हेच एकटे शेतकरी नाहीत तर असे असंख्य शेतकरी आहेत की आज कांदा चाळीमध्ये त्यांचा कांदा या ठिकाणी खराब व्हायला लागलेला आहे अक्षरशः सडून चाललेला आहे एका बाजूला हे झालेलं नुकसान आणि दुसऱ्या बाजूला बाजार स समितीमध्ये मार्केटमध्ये कांदा नेल्यानंतर मिळत असलेला बाजारभाव हे जर पाहिलं तर दोन्ही बाजूनी कांदा उत्पादक शेतकरी या ठिकाणी अडचणीमध्ये सापडलेला आहे हे नुकसान तर होतच परंतु ज्या पद्धतीने बाजारभाव मिळाला पाहिजे कांद्याला तो त्या ठिकाणी मिळत नाही केंद्र सरकार या ठिकाणी निर्यात शुल्क रद्द केल्याचं या ठिकाणी सांगतंय परंतु प्रत्यक्षात हे निर्यात शुल्क चाळीस टक्क्याहून वीस टक्क्यावर कमी करण्याचं काम केलं आणि अजूनही वीस टक्के निर्यात शुल्क तसंच ठेवलेलं आहे एक प्रकारे निर्यात बंदीच केंद्र सरकारने त्या ठिकाणी लादलेली आहे केंद्र सरकारला या शेतकऱ्यांची अवस्था पाहत नाही का दिसत नाही का यांचं दुःख त्यांना दिसत नाही का आणि मग या संदर्भामध्ये या कांदा उत्पादक शेतकऱ्याला सरकारनं या ठिकाणी न्याय दिला पाहिजे तातडीनं निर्यातीला चालना देऊन कांद्यावरचं निर्यात शुल्क रद्द केलं पाहिजे आणि राज्य सरकारने देखील तातडीनं या नुकसानग्रस्त कांदा उत्पादक शेतकऱ्याला अनुदान स्वरूपामध्ये त्या ठिकाणी मदत केली पाहिजे तरच हा कांदा उत्पादक शेतकरी या ठिकाणी जगेल अन्यथा हा कर्जबाजारी होऊन राज्यामध्ये जशा दररोज आत्महत्या शेतकऱ्यांच्या होतात कांदा उत्पादक शेतकऱ्यावर देखील आत्महत्येची वेळ आल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं या विरोधामध्ये एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी दुपारी एक वाजता मनसर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना घेऊन तीव्र स्वरूपाचं आंदोलन या विरोधामध्ये केलं जाणार आहे या आंदोलनामध्ये कांदा उत्पादक शेतकरी व सर्वच शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आव्हान देखील या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांना करत आहे तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेतजमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न